नमस्कार, मी पंकज शेळके, गटविकास अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अनुषंगाने दिनांक 17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ होणार आहे. या अभियानाच्या अंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष ग्रामसभेमध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीचं वाचन या ग्रामसभेमध्ये होणार आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे की ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास करणे, ग्रामपंचायतीमध्ये सुशासन निर्माण करणे, सक्षम ग्रामपंचायती बनवणे, आत्मनिर्भर ग्रामपंचायती बनवणे, या सर्वांकरिता लोकसहभागाचा खूप मोठा वाटा आहे. यासाठी मी तालुक्यातील सर्व नागरिकांना या ग्रामसभेमार्फत जास्तीत जास्त सहभाग नोंदवण्याकरिता मी आजच्या अभियानाच्या अनुषंगानं मी सर्व नागरिकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकसहभाग दाखवून हे अभियान यशस्वी करावे असं मी सर्व तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.